मजबूत आहे, लय बारीक होता.
जर चारणतो आहेत ना.
हा ना. पडणार नाही ना आता?
होतो तेव्हा.
त्याच्यावर गोपू झपला होता.
होय का?
गोप्या गेला की हाय अजून.
ते
दोघांना मिळवलं नाही ना अजून?
ह्याच्या जोडीला मग आता
आता
<laughs>
अण्णा का?
बरोबर बरा पडतो.
हो, दोघात असतो ना, एक आमच्याकडे एक त्यांच्याकडे.
आणि कुठे नेला?
अण्णा इकडेच आणतो कुठेतरी.
बैल चाकला मला वाट त्या धनगरांकडे बा असतात असं.
हा तेच ना. अरे लय बारीक होता, आता कसा झाला
हा केवढा असताना आणला होता?
बारीक
त्या पिढीतून त्याला हैराण केली होती.
म्हणजे तिकडे त्याला चारा बिरा काय नव्हता ना, एकदम सरळ पातळ होता.
किती आणतोय?
तयार आहे चांगला.
हो आहे तयार. तर किती 8 वाजेपर्यंत बाहेर
हा
झाला. 8च्या नंतर त्याची ड्युटी संपली. आता न्यायला तरी काय तर थोडा चरतो झाला, वाट धरतो, शेण काढायचं आम्ही, सोडून न्यायचे आम्ही, चार बघायचं आम्ही.
हा,
आम्हाला दिली आवड ना पप्पा सरी.
मग ते बरं आपला तेवढा.
हो, तेवढी वेळ निघून जाते सकाळची वायच्याच्या ह्या टाइमपास ना, निघून जाते.
अरे नंतर ह्याला नांगराला पण होतो ना.
हो, नांगराला बी होतो.
मुख्य प्राण्याची सेवा केलेली चांगली, वाया नाही जात कधी.
हो,
तो आमचा का?
तुम्ही काय मॉप का नाही ठेवीत?
हा हा
त्यातून सगळा मी जागेवर बसला ना, तुम्ही एवढे ना बांधून पोचतो कोण? हा एक आपला ठीक आहे.
हो, एक दोन बळ आली.
हा, तुम्ही.
वरण घे, वरण घे.
नांगरा बिंगराला मजबूत आहे.
हो.
हो मजबूत आहे. अहो हा आहे, हा अन्नाचा नाही, हा आमचा. दोघांची जोडी भारी आहे, काठी लावायची गरज नाही. दोघांना मिळवलं नाही ना अजून? फक्त नांगराला. आवाज तू जाणारच कधी मग?
हाय अजून, उद्या परवा जाईन. किरण गेला
हो दादा गेला, काल सकाळी गेला तो, 2 वाजता पोचले. घंटी लावली की चरत नाही तो, घाबरतो घंटीला.
का?
ते घुंगरच लावलेलं आहे. मजबूत आहे, लय बारीक होता.
जर चारणतो आहेत ना.
हा ना. पडणार नाही ना आता?
दांडकं अडकवले परत दांडकू आहे.
चालते.
वळ येतो वळू.
त्या हा हो, तिथं ह्याला खुटीला बांधायची नाही त्याला.
दिसायला भारी येतो. दिसायला भारी. नाही ते आता काठी बांधलेली आहे ना.
पळत नाही ना कुठं?
तो आमच्या वतारतो, मालकावर वतर,
हा
पप्पांवर वतरत नाही, तर आमच्या वतारतो तो.
आपल्यावर नको वातावरण आपलं.
आणि बघतो कसला डेंजर आहे तो. शिंग बघ. नाही पळणार नाही तो. एकटाच असतो ना आणि वरतो एकटा. थंड बाय. तुमची झोप बरं आहे वर, काही टेन्शन नाही काय नाही.
हो,
तर चरत नाही तर आयती चार भेटते ना.
गुरा सोडली तुमची?
आले गुरं आमचे.
ती गाय खाली गेली.
गाय गेली ना. मग मी तिथं झोपला होता कोण तू त्या मातलीवर, मी इकडे होतो तेव्हा.
कुठं? त्याच्यावर गोपू झोपला होता.
होय का?
गोप्या गेला की हाय
ते आम्ही काल इथं आलो होतो ना गायानं, ती इथं ती तुमची गाय आणि तो छोटा वासरू इथं खात होती उडवी.
हा. हा. मग तेव्हाच सांगायचं ना वरडून,
त्या त्या फोन करून सांगितलं ना तेव्हाच.
तर नंतर सांगितलं तोपर्यंत ते खाली पोचली.
खाली पट्टीत गेली ती.
ना आम्ही काय केलं, वरती गेलेला आणि मग फोन करेपर्यंत ती गेली.
ते गाय नाही भेटली,
खाली पट्टीत गेली ती.
नाही
तो पाडा तेवढा भेटला, त्याला आणली.
आता येईल कधी काय माहिती होती.
ते आता जायला पाहिजे नंतर
<laughs>
नाही पट्टीत
बघाया.
आणि तो बारका वासरू
गेले पट्टी.
तो त्याला आणली,
बस
<laughs> त्याला तो कुठे भेटला तो?
तो वाड्यात गेला डायरेक्ट त्याच्या.
गावचं आणलं होतं
कुणाच्या
हो
काय?
खाली ह्याच्या वाटेत गेला?
हा,
मालकाकडे गेला.
<laughs>
तिथनं आणली, पण ते गाय नाही भेटली मग आम्हाला.
मग ती पण
इकडनं गेलेलो आम्ही शोधीत.
आता कोणाचा भात असेल तिथे असेल ती.
तो नाही भातात नाही जायची.
थंडीतून सकाळ सकाळ दमवायची.
आता हे तुझी गुरा किती आले?
दोनच आलेत, लक्ष्मीनी ती दुसरी एक पाडी.
पाडी ना, बाकीची नाही ना आली?
नाही.
मग नाही
आता ती डायरेक्ट मे महिन्यात येणार. आता त्यांची वस्ती सुरू.
आयला, पण ते मला काम लावलं ना त्या काय
<laughs> ती गाय डेंजर आहे जरा.
नाही. ती काय भेटली असती मला बरोबर.
हा
मी इथनं त्या बघितला ना, तर म्हटलं तू झोपलास का काय?
हा,
मग म्हटलं आम्ही गाई तुझ्या इकडनं आले ते इथं लावल्यावर मी आता गेलो तर घरात जरासा काय केला आणि म्हटलं त्या सचिनला चावी देऊन आलो गाडीची.
ती ती वरनं सुसाट आली खाली गाय धावत,
ती आली कुठं गल्लीनच आली होती.
गलीन आली दफाट्यासारखी.